नमस्ते मित्रांनो, तर आज तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा स्वागत आहे. तर हे बघा, तुम्हाला इथे मी आज इथे मकामध्ये बसलेली दिसत आहेत आणि तुम्हाला ह्याच मकाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहेत. कारण की काय होते, मका आपली ही साधारण एक 15 ते 3 वार किंवा एका महिन्याची जर झाली तर त्याच्या मकाचा हा जो कोंब आहे तर ह्या कोंबाच्या आतमध्ये अक्षरशः अळी तयार होते आणि ती अळी तो मकाच्या कोंबातले जे कवळे कवळे छोटे छोटे जे कोंब आहेत मधला तो अक्षरशः खाऊन घेत असते. तर याच्यावर तुम्ही काय उपाय करू शकता, तर ह्याचबद्दल तुम्हाला आज माहिती देणार आहेत मी. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तुम्हाला अतिशय सुंदर अशी माहिती दिली जाईल. कारण की मी जे औषध वापरणार आहेत ना, तर त्याच्यामुळे तुमचा जे मकाचा जो कोंब आहे तो अळी खात असेल ना, तर त्या औषधामुळे साधारण एक मका जोपर्यंत तुमची निघत नाहीत, म्हणजे जोपर्यंत तुम्ही त्याचे कणसं तोडत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये पुन्हा अळी होणार नाही. मी याची तुम्हाला गॅरंटी देते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला ही तुमच्यासमोर दिसत आहे ही मका आहेत आणि या मकाला साधारण ही मका एक महिन्याची झालेली आहे. आणि बघा, एक महिन्याची जर मका झाली म्हणजे त्याच्या छोटी मका असली तरी त्याला अळी लागते आणि आपल्याला त्याला काय करावं लागतं हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशा पद्धतीनं ह्या मकाचा जो कोंब आहे तो पूर्णपणे अळीनं खाऊन टाकलेला आहे. हे बघा, आणि इथे ती घाण पण करून गेलेली आहेत. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीनं खूप सारी जे मकाचे कोंब आहेत ते अळीनं खाल्लेले आहेत. तर तुम्ही याला मग समजा जर अशा पद्धतीनं मकाचा जर कोंब खाल्ला अळीना तर तुम्ही काय करतात की त्याच्यावर एक फवारणी करतात. खूप भारी भारी औषधं आणून त्याची फवारणी करतात, तरी पण तो फवारण्याचा जो पावर असतो तो फक्त एक साधारण 4-5 दिवस असतो आणि नंतर पुन्हा ती अळी त्याच्यावर त्या झाडाच्या कोंबावर आक्रमण करते आणि पुन्हा ते जो कोंब आहे तो खायला सुरुवात करते. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही ह्या मकासाठी कुठलं एक फॉर्म्युला जो आहे जो मी आज तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहेत करून, तर मी कुठला एक फॉर्म्युला म्हणजे मी साधारण प्रत्येक वर्षी मका करत असते आणि त्याच्यामध्ये कुठलं औषध वापरत असते म्हणजे तिथे तुम्हाला अगदी पाठीवर पंप घेऊन फवारायची देखील गरज पडणार नाहीत. फक्त एक माझ्याकडे एक औषध आहे, ते फक्त त्याच्या कोंबामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या कोंबामध्ये जी अळी आहेत ती साधारण तुमची मका तोडण्यात म्हणजे तुमच्या मकाची तोड येण्यापर्यंत तुमच्या मकाला मध्ये अळी लागणार नाही. प्रयोग तुम्ही नक्कीच करून बघा, मी तुम्हाला जो दाखवत आहे तो, कारण की याच्यामुळे काय होतं, तुम्ही त्याच्यामध्ये ज्या कोंबात जे औषध टाकणार आहेत ना ते औषध अक्षरशः 2.5-3 महिने जोपर्यंत मका निघत नाही तोपर्यंत त्याचा पावर त्याच्यामध्ये असतो आणि जेणेकरून ती अळी तो कोंब खायला येऊ शकत नाहीत. तर चला तर मग आता बघूयात आपण, मी तुम्हाला दाखवते की ती कुठला जो फॉर्म्युला आहे, मी कुठला औषध त्याच्यामध्ये टाकणार आहेत.
तर हे बघा मित्रांनो, हे आहेत फर्टिरा नावाचं हे जे औषध आहेत, फर्टिरा नावाचं 1 किलोचं पॅकेट असतं, FMC या कंपनीचं आहे. आणि हे फर्टेरा तुम्हाला कुठल्याही जे आपलं औषधांचं जे शॉप आहेत, ह्या शेतीमालाच्या औषधांचं जे शॉप आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हे फर्टेरा नावाचं हे जे औषध आहे ते भेटून जाईल. तर हे बघा, मी इथे फोडलेलं आहे, हे माझ्याकडे आहे. तर हे असे एक छोटे छोटे दाणे असतात त्याचे. तर हे फर्टिरा नावाचं हे औषध आहे. तर हे बघा, असं थोडंसं चिमूट भरून घेऊन
आपण हा जो कोंब आहे तर ह्या कोंबामध्ये असे 2-3 दाणे असे याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, तुम्हाला परत दाखवते. हे बघा, हा कोंब आहे, तर ह्या कोंबामध्ये असे 2-3 दाणे इथे टाकायचे आहेत.
तर हे बघा, अशा पद्धतीनं जो मकाचा प्रत्येक कोंब आहेत तर अशी एक एक किंवा दोन दोन सऱ्या घेऊन प्रत्येक कोंबामध्ये ते औषध आहे ते असं चिमूट भरून टाकायचं आहे. तर यांनी अगदी तुमची जी अळी आहे त्या कोंबामधली, ती कोंबामधली अळी मरून जाईल आणि पुन्हा जो नवीन जो कोंब आहे तो उगवायला सुरुवात होईल. आणि हे जे औषध आता तुम्ही टाकत आहेत तर याच्यानंतर
मकाची सरी आहेत ती फोडून घ्यायची आहेत. तर सरी फोडणं म्हणजे काय, म्हणजे मकाला दोन्ही साईडनं भर देणं किंवा मातीची भर लावणं.
मकाला 2 दिवसानंतर जे खत आहेत ते खत तुम्ही टाकू शकता आणि खत टाकल्यानंतर लगेच मका तुम्ही भरून पण देऊ शकता. तर इथे याला मकाला फवारा मारण्याची गरज नाही आहे, म्हणजे कुठल्या पण औषधाचा फवारा मारण्याची मकाला गरज नाही आहे. तर अशा पद्धतीनं अगदी पाणी भरल्याच्या नंतर 2-3 दिवसांनी तुमची जी मका आहे ती परत पहिल्यासारखी अगदी व्यवस्थित होईल. तर हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही हा प्रयोग करून बघा तुमच्या मकामध्ये. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
धन्यवाद.